सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमले आणि या गावात पूर्वीपासूनचा जर इतिहास बघितला तर जुन्या पिढीतले तात्या असतील आणि नव्या पिढीला दिशा देणारे आमचे सुजित दादा असतील. आणि याच पद्धतीनं माणसं घडत गेली. आपल्या सर्वांच्यापैकी बरेच जण या सर्व घटनांना जे साक्षीदार आहात. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व या ठिकाणी आपल्याला सांगितलं की भागशाळेची निर्मिती कशी झाली आणि या ठिकाणी संपूर्ण या परिसरात जिथे रस्ते नव्हते तिथं आपण रस्ते केले, बरोबर आहे का? आणि त्यामुळं खालच्या तलावातलं पाणी आटलं तर वरच्या तलावातलं पाणी खालच्या तलावात पाझरतं आणि हा प्रयोग आपल्या इथं जो यशस्वी झाला त्यामुळं खालच्या विहिरींना पाणी आपल्याला या ठिकाणी भरपूर प्रमाणात मिळतं. आज जर बघितलं तर या ठिकाणी या सर्व परिसरातील तसं पाहायला गेलं तर दिवशी गाव हे काही मोठं शहर नाही किंवा मोठं गाव नाही, हे एक डोंगरातलं गाव, डोंगर कुशीतलं गाव, परंतु प्रगतीच्या बाबतीत मात्र त्यांनी ज्या एकजुटीनं काम केलं हे सगळ्यांना प्रेरणादायक आहे. आणि आपण सर्व मंडळी या गावाची जडणघडण करणारी सर्व आपण मंडळी आहे. या त्यागातून ही माणसं उभी राहिली. शाळा झाल्या, माध्यमिक शाळेची त्या ठिकाणी उभारणी झाली. माध्यमिक शाळेतून शिकून जी मुलं झाली आली ती गांधी टेकडी किंवा इथं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जरी शिक्षणाची सोय होती तरी उच्च शिक्षण सुद्धा आपल्या इथल्या बऱ्याचशा मंडळींनी पाटणला. पण या सगळ्या शिकलेल्या मुलांना रोजगार देण्याचं काम सुजितदादांनी केलं आणि मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग पुणे मुंबईसारख्या ठिकाणी गेला. मला वाटतं की आमचे पाटील सर सुद्धा सूर्यकांत दिवशीतल्या कुठल्याही संस्थेला नाव बोट ठेवण्यासाठी किंवा कुणी नावं ठेवण्यासाठी जागा ठेवली नाही आणि त्यामुळं एक आदर्श गाव म्हणून दिवशी ओळखलं जातं. मला आनंद वाटतो, माझा तुमचा संबंध फार जुना आहे, हे काय मी सांगितलं पाहिजे असं नाही. अगदी या संपूर्ण डोंगर दऱ्यातून आपण मंडळींनी कष्ट करून या इमारती उभ्या केल्या. खरोखर गावाचं वैभव ते होतं. ठीक आहे, मध्यंतरीच्या काळात काही अडचणी निर्माण झाल्या, त्यांचा सारखा जीव तुटायचा, परंतु काही बाबतीत आपल्याला त्या ठिकाणी अडचणी झाल्या. बघूया आता भविष्य काळात काय वाढवून ठेवलंय, परंतु त्यापेक्षा आपण याची चर्चा करत बसण्यापेक्षा आज जे आपल्या पुढे वाढवून ठेवलंय हे आपल्याला महत्वाचं आहे. हे या तालुक्याचं भवितव्य घडवणार आहे. मगाशी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की बाल संस्कृती या तालुक्यात यायला लागली आहे आणि अशा पद्धतीनं एक सुसंस्कृत तालुका हा अत्यंत चुकीच्या मार्गाने नेण्याचं काम काही मंडळी करतात. परवा दिवशी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दोन हजार नऊशे कोटीचा विकास या पालकमंत्र्यांनी केला आहे. मला वाटतं दोन हजार नऊशे कोटीचा विकास केला, त्याच्यापेक्षा जर या तालुक्याचं नुकसान किती केलं याचं जर बेरीज केली तर त्याच्या दुप्पट होईल. बघा, मी तुम्हाला उदाहरण सांगतो.
महागाई कमी करा.
कोरिवळ्याचा तलाव, मंजूर झालेला तलाव, अकरा वर्षापूर्वी मी मंजुरी करून घेतलेला, त्या ठिकाणी टेंडर स्टेजला आलेला तलाव फायनल झाला आणि तेवढ्यात आपला पराभव झाल्यामुळे ते काम राहिलं. त्या तलावाचा फायदा कोरिवळे गाव, गारोड्याचा काही भाग, दिवशीचा काही भाग, बोहल्याच्या वाड्या या सगळ्यांना तिथून कॅनॉल निघून आजूबाजूला पाटाचं पाणी जाणार होतं. हे थांबवलं आणि जवळजवळ चार पाचशे एकराचं, सातशे एकराचं मला सांगितलं की नुकसान तिथं बागायत होण्याचं थांबलं. आता हे नुकसान किती झालं याचं बघा. म्हणजे या एवढ्या गावांना पाणी मिळालं असतं ते थांबलं आणि एवढं मोठं क्षेत्र बागायत होणार होतं हे थांबलं, हे नुकसान मोठं.
मला एक सांगा, तुम्ही भागात तालुक्यात फिरून बघा, मोरणा भागाची अवस्था काय झाली. ज्या मोरणा भागासाठी मी भांडून गुरेघरचं धरण करून घेतलं, ज्या धरणामुळं आज त्या नदीमध्ये पाणी आज बारमाही वाहत आहे, दोन्ही बाजूला त्या ठिकाणी बागायत झालेला आहे, परंतु तिथले जे कॅनॉल होते ते कॅनॉलची कामं गेली दहा वर्ष हे ग्रहस्थ त्या ठिकाणी जाऊन बसल्यापासून जी बंद आहे. सत्तावीसशे बावीसशे एकर क्षेत्र जे पाण्याखाली येणार होतं ते थांबलं. म्हणजे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं हे बघा. बावीसशे एकर क्षेत्र पाण्याखाली आणण्यासाठी किती कोटीचं काम करावं लागलं असतं याचा हिशोब काढा. पलीकडच्या बाजूला जर बघितलं तर बंदुरे खोऱ्यात, बंदुरे खोऱ्यामध्ये देवखान्याचं धरण बंद पाडलं, बीबीचं धरण बंद पाडलं आणि त्या भागातल्या संपूर्ण बंदिस्त पाईपलाईनचं काम बंद पाडलं. तिथं जवळजवळ सत्तावीसशे एकर क्षेत्र पाण्याखाली येणार होतं पाटण तालुक्यातलं, ते अडवलं आणि दहा वर्ष ते होऊ दिलं नाही. दहा वर्ष कुणाची वाया गेली? या शेतकऱ्यांच्या आणि तरुण पिढीतल्या सगळ्यांच्या आयुष्यातली ही वर्ष वाया गेली. किती नुकसान झालं असेल. जर ऊसाचं क्षेत्र झालं असतं तर एकरी दहा वीस हजार रुपये पंचवीस हजार रुपये तरी त्यात उत्पन्न निघालं असतं. करा गुन्हागार. पलीकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर तारळे खोऱ्यात आर आर आबा होते त्यावेळेस दोन इरिगेशनचं आम्ही जे उद्घाटन केलं. आर आर आबांनी उद्घाटन केल्यानंतर पाणी जे डिलिव्हरी चेंबरमध्ये पडलं होतं ते पाणी फक्त पाटानं किंवा बंदिस्त पाईपनं शेतात न्यायचं होतं. म्हणजे आपण जे डिस्ट्रीब्युशन म्हणतो ते डिस्ट्रीब्युशन करायचं होतं, ते सुद्धा या गृहस्थांना झालं नाही, ते काम अडवून पडलं. तर तिथं किती एकर क्षेत्र पाण्याखाली येणार होतं त्याचा हिशोब काढा, ते बंद पाडलं. आज नवीन महाबळेश्वर सारखा प्रकल्प जो मी दहा वर्षापूर्वी मंजूर केला होता आणि मोठ्या प्रमाणावरती लोकांनी इथं डेव्हलपमेंट करायचं म्हणून ठरवलं होतं, हा सगळा प्रकल्प अडवून ठेवला गेली दहा वर्ष. चार ते पाच हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला असता, त्या ठिकाणी व्यवसाय उद्योग उभा राहिले असते. हे सगळे व्यवसाय उद्योग हे थांबले, हे दहा वर्ष थांबले. हेच नुकसान किती झालं बेरीज करा.
कोयनेचं पर्यटन बंद पाडलं. कोयनेच्या बाजूला जो कॅनॉल निघणार होता, टनेल, कोयनेच्या तिथं एक मोठं क्षेत्र जे होतं तिथं वॉल करून ते पाणी कॅनॉलनं बाहेर काढायचं चाललं होतं. ते काम बंद पडलं. कित्येक लोकांचा रोजगार गेला. किती नुकसान झालं बेरीज करा. ढेरेवाडी भागात महिमच्या धरणामध्ये जो गाळ साठला, चार वर्षापूर्वी नाटक केलं, धरणातला गाळ काढतो म्हणून एक दिवस फक्त एक जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर नेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून जे गाव बंद पडले ते गेली कित्येक वर्षे बंद. आता हे नुकसान किती झालं. ते पाणी जर खोल झालं असतं, तिथला गाळ निघाला असता तर त्या क्षेत्रामध्ये, ढेरेवाडी क्षेत्रामध्ये सुद्धा पाणी त्या ठिकाणी लोकांना, शेतकऱ्यांना मिळालं असतं. तेही बंद पाडलं. किती नुकसान झालं बघा. आता साखर कारखान्याचं काय वर्णन करावं. जाता येता तुम्ही बघताय, शेजारच्या कारखान्यापेक्षा बरोबरीनं दर देणार. कधी दर दिलाय त्याची बरोबरी कर. सह्याद्री साखर कारखान्याचा दर किती? चार पाचशे रुपये टनाला फरक. काढा बघू हिशोब, एकराला गुन्हा बघू, शेतकऱ्यांना किती दर कमी दिला त्याचा हिशोब करा. प्रत्येकाने गेल्या दहा वर्षाचा हिशोब केला तर किती कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालं, काढा हिशोब. परंतु आमचा शेतकरी बिचारा कधी त्यांना हिशोबच केला नाही. येईल ती जमा, होईल तो खर्च आणि राहील ती शिल्लक, ती म्हणजे सोसायटीचं कर्ज. हे फेडण्यात आमचं आयुष्य गेलं. पण तरी सुद्धा माणसांचे डोळे का उघडत नाहीत मला समजत नाही. आम्ही त्या ठिकाणी या पद्धतीनं जर काम करत असू तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय का काय असा संशय निर्माण होतो. आता रोज आपण बघितलं, टीव्ही चालू केला की टीव्ही वरती कसले कसले नग बघायला मिळतात. ते बघितले त्यांचे चेहरे की टीव्ही बंद करावा का त्याच्या थोबाडीत मारावं असा प्रश्न पडतो.
ते एक वडील आहेत, ते धन्य आहेत, त्यांची दोन पोरं, इतर सारखी टीव्ही पुढं असतात, कारण ती कोकणातले आहेत. नावं शोधून काढा बघू, असं होय, मला माहित नव्हतं. असे अनेक नग आहेत, त्यातले आपले पण एक नग, ह्यांचे गुण काय वर्णनावे, यांचे गुण जर वर्णन करायचं म्हटलं तर बराच वेळ जाईल. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मी काही रिपीट करावं असं नाही, जरा एकमेकाला सांगत जावा म्हणजे तुमच्या ज्ञानात भर पडेल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे ग्रस्त म्हणले आमच्यापेक्षा दोन पावलं पुढं
वाढेल.
झालं ना, सांगितलं, ऐकलं का तुम्ही?
हा, ऐकलं ऐकलं.
हा, म्हणजे मग गद्दारी करायला मार्गदर्शन ह्यांचं, आणि हे कशाला का त्यांच्या नादी लागले मला काय समजत नाही. आता ह्यांचं तरी काय व्हायचं, ही काळजी करण्याचीच गोष्ट आहे. परंतु काय ते म्हणतात, विपरीत बुद्धी काय ते
विनाशकाली.
विनाशकाली विपरीत बुद्धी. आता ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका.
टायगर अभी जिंदा है.
सत्यजित सत्यजित दादा आपल्याला निश्चित चांगल्या मार्गाने नेतील. आणि एक सुजित दादा, तुम्ही सांगितलं की आपल्याला तिकीट मिळालं नाही, हे बरं झालं का वाईट झालं हे काळ ठरवलं. कारण काय, आता कुणाचं राज्य येईल, आपण अपक्ष आहोत, आपल्याला विचारल्याशिवाय कोण पुढे जाऊ शकत. तुम्ही काळजी करू नका. जी काही तुमची चार कामं रखडली असतील दहा वर्षात, ती सगळी मार्गी आपण लावू. तुम्हाला त्याची काळजी करायचं कारण नाही. झालं ते गेलं, आपण विसरून जाऊ. गेलं ते गटार होतं, ते गंगेत निघून गेलं, वाहून गेलं, त्याचं पाणी झालं असं आपण समजूया. परंतु नवीन पुन्हा गंगा निर्माण करूया आणि चांगले दिवस या पाटण तालुक्याला पुन्हा येतील यासाठी आपण सगळे प्रयत्न करायचे. राहिले नऊ दिवस. नऊ दिवसात सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला रात्रंदिवस काम करायचं आहे. काम करायचं काय, आपली माणसं कोण आहेत हे आपल्याला माहित आहे, आपल्या बरोबर कोण नाही आहेत हेही माहित आहे. फक्त त्या माणसांच्या डोक्यातून तुम्ही हे प्रश्न समजून सांगा की बाबांनो, जे काही चांगलं बरं होईल ते तुमचं पण होईल, तुम्ही उगीच वाईट मार्गाला लागू नका आणि हा आता मार्ग सोडा, आमच्या बरोबर या.
थोडी इकडे सरक.
सांगायचं काम आपलं आहे. आता आपल्या त्यांना फक्त फायदा कुठला मिळतो, त्यांचा उद्योग एकच, गावागावात कुठं भांडणं असतील, भावकी भावकीत कुठं भांडणं असेल तिथं आणखीन गाड्या घालत बसायचं. त्यातलं ह्यांचं हे चालू आहे. नाहीतर ह्यांचं राजकारण काही फारसं विकासाचं नाही. हा विकास झाला कुणाचा ते आता तुम्हीच बघा. अहो, उन्हाळ्यात विकास होतोय आणि पावसाळ्यात होत जातोय, अशी या रस्त्यांची अवस्था झाली. कराड चिपळूण रोडला तुम्ही कधी पाटणपासनं येराडपासनं पुढे गेलाय का कोयनेकडं? धन्य तुम्ही माघारी व्यवस्थित आला ते बरोबर. आता त्या बाजूला गाडीत प्रवास करायचा म्हणला तरी सुद्धा अंगावर काटा येतोय. त्या ठिकाणचं पर्यटन पूर्ण बंद झालं गेली चार वर्षे. दोन कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. एल एन टी कंपनी जागतिक लेवलची कंपनी काम टाकून पळून जाते. जगात ती कुठेही पळून गेली नाही, पण हितनं मात्र पळून गेली. आता ती का पळून गेली असं आता ती मला माहित नाही बाबा ते काय आहे ते, परंतु पळून गेली एवढं खरं. आता अशा पद्धतीनं जर काम जर आलेल्या लोकांची होत असेल ते तर राहिलं, परंतु येराडपासून पुढचं काम कोयनेपर्यंत करायसाठी गेल्या वर्षी एका कॉन्ट्रॅक्टरचं टेंडर मंजूर झालं होतं. तेव्हा आला, माहिती घेतली, बरोबर आहे, गेलं, तिथनं जे बाहेर पडलं त्यानं सरळ आणलेली मशिनरी गाडीत घातली, गेला निघून, म्हणला मला कामच नको. तर काय झालं दोघांचं मला माहिती नाही. आता तो रखडत जो पडलाय रस्ता, किती वर्ष झाली तो रखडत पडलाय, पाच का सहा वर्ष झाला रखडत पडलाय. या अवस्था त्या रस्त्याची झाली, त्यामुळे पर्यटकही आता थांबला, पर्यटकही आता आता कमी झाला. रस्त्याच्या कडेला हॉटेल, दाबे, जे बिचारे काय त्याला म्हणायचं टपऱ्या बिपऱ्या टाकून धंदा करत होते, व्यवसाय करत होते, त्या ठिकाणी दुकानं चालवत होते, ज्यांनी तिथं हॉटेल काढली, ज्यांनी रिसॉर्ट काढले, ती सगळी आज कपाळाला हात लावून बसली, सगळी कर्जबाजारी झाली. हा झाला विकास. आता या सगळ्याची बेरीज करा बघू, दोन हजार नऊशे कोटीच्या पुढे जाती कडे बघ.
मग आता हा असला विकास आपल्याला उपयोगी आहे का हे तुम्ही ठरवा. आणि हे आपल्याला परवडणार नाही आहे. हा डोंगरी भाग आहे, दुर्गम भाग आहे, सहा खोऱ्यात आपण विखरलेलो आहोत. पलीकडं ढेबेवाडी भाग आहे, हा बदला भाग आहे, मल्हारपेठ भाग आहे, पलीकडे चाफळ भाग आहे, तिकडं तारळे भाग आहे, इकडं बो बोर्डा भाग आहे, इकडं बंदोरे भाग आहे, तिकडं कोयना भाग आहे. आपल्याला हे परवडणार नाही. आपल्याला शास मगाशी कुणीतरी सरांनी हा जो उल्लेख केला शाश्वत विकास. शाश्वत म्हणजे काय? टिकाऊ. उन्हाळ्यात करून पावसाळ्यात वाहून जाणारा नाही. आणि अशा पद्धतीची ही कामं जी झालेली आहे आणि त्यामुळं आज मोठ्या प्रमाणावरती इथं विकास झालेला नाही. घोषणा ऐकू आल्या, प्रत्येक साखर कारखान्याच्या जनरल मिटिंगला ॲसिटोनचा प्रकल्प उभा करणार, को जनरेशनचा प्रकल्प उभा करणार. तिसरं कुठलं ते काय
इथेनॉल,
इथेनॉलचा प्रकल्प उभा करणार. चौथा कुठला तो स्पिरिट, काय ते हा नाही ते स्पिरिट म्हणजे करण्यासाठी काय लागतं?
स्प्रिट.
डिस्टिलरी. डिस्टिलरी बरोबर आहे, तुम्हाला सगळं आठवतंय, पण जनता का विसरती हेच मला समजत नाही. मग ह्या घोषणा गेल्या कुठं? हे जर सगळं उभं राहिलं असतं तर पाटण तालुक्यात रोजगार निर्मिती झाली असती का नाही? आज पुण्या मुंबईला आपली पोरं बाळं कामासाठी पाठवायची वेळ जी आपल्यावर येते ती आली नसती. आज तुमच्यापैकी अनेक लोक आमच्या वयाची जी आहेत त्यांना सोडून पोरं आता शहरात आहे, चांगलं झालं, शहरात गेलीत काही वाईट नाही, कारण दुसरा इलाजच नव्हता. परंतु त्यांना जर इथंच काम मिळालं असतं तर मला वाटतं ते जास्त चांगलं झालं असतं. परंतु हा रोजगार त्यांनी फक्त घोषणावारी नेला आणि आता घोषणा करतात आहे, मी पर्यटनाची हे करणार. आणि मग गेल्या दहा वर्ष का बंद पडलं?
वन्य प्राणी म्हणजे त्रास देतात आहेत म्हणून काय सोलरची कंपाऊंड करणे. अरे वन्य प्राणी बघितलाय का बाबा? आणि शेती तरी केली आहे का कधी? ज्याने शेतीच कधी केली नाही, कार्यकर्त्याच्या नावावरचा ऊस घालून आपलं संचालक करायचं हे सोपं आहे, पण शेती करणं अवघड असतं. शेतकऱ्याला माहीत दिवस रात्र किती राबावं लागतं. आणि अशा पद्धतीनं वर्गणा करणारी माणसं आपल्या उपयोगाची नाहीत, ही आपल्याला बाजूला केली पाहिजे. आणि ही संधी यावेळेसची जर चुकली तर पाच वर्ष तुमच्या उरावरती हा धोंडा हलणार नाही. आणि हो, कारण त्या आपल्या संविधानातच पाच वर्षांना निवडणूक आहे, आपल्या राज्यव्यवस्थाच तशी आहे. एकदा बसला पाच वर्ष की त्याला माघारी घेता येत नाही, विड्रॉ करता येतं का? नाही ना. आणि अशा पद्धतीनं हे धोंडा हा आपल्याला नऊ दिवसानंतर ज्यावेळेस आपल्याला मतदान करायचं आहे त्यावेळेस आपल्याला रिक्षाच्या चिन्हावरती शिक्का उठवून हा धोंडा बाजूला केला पाहिजे. तर तुम्हाला भविष्यकाळ शिल्लक राहील, नाहीतर पुढच्या पिढ्यांना त्या पद्धतीचं वाईट राजकारणाला तोंड द्यावं लागेल. हमकरेसो कायदा. मला परवा दिवशी एक जण आला, त्यानं सांगितलं कार्यकर्त्याला त्यांनी हरवलं. ए इकडे लय पांढरी कापडं घालून फिरतोय, काय लाटरी लागली का? माझ्यापेक्षा पांढरी कापडं घालते. माझ्यापेक्षा पांढरी कापडं कुणी घालायची नाही. मग मला सांगा, ह्या कार्यकर्त्यांना सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की अरे तुम्हाला जर सन्मान मिळत नसेल कशाला लाचारी करताय? स्वाभिमानानं जगा. जर तुम्हाला नाही तर थोड्याच दिवसात कॉन्ट्रॅक्टरांचं राज्य येईल. ग्रामपंचायतीचा सरपंच सुद्धा कॉन्ट्रॅक्टर, सोसायटीचा चेअरमन सुद्धा कॉन्ट्रॅक्टर, कुठल्या याच्यात कुठलं पंचायत समितीला कॉन्ट्रॅक्टर, जिल्हा परिषद, कुठं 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 तुम्ही तोंड देणार? जर खऱ्या कार्यकर्त्याला जनतेची सेवा करण्यासाठी जर यायचं असेल तर त्या गरीबाला निवडणूक तरी लढवायला सोपं पडेल का?
हे सुद्धा विचार करा आणि गावागावाच्या त्यांच्या पुढाऱ्यांना पण सांगा, अरे पुढारपण करायचं असेल तर स्वाभिमानानं करा, कशाला अपमानित जीवन त्या ठिकाणी जगताय. या आमच्यात तुमचा आम्ही सन्मान करू, स्वागत करू. आणि अशा पद्धतीनं आपल्याला ही आपली जी फळी आहे तर आणायची कुठं माणसं करायलाच आणायची, आपल्याला पाटणातली जातली पाहिजे. मग जी आपल्या बरोबर नसतील त्यांना जवळ घेऊया, त्यांना बोलवूया, त्यांची समजूत घालूया. आपसात काही बाबा भांडणं असतील ती मिटवून टाकूया. इथं काय म्हणा, ग्रामपंचायत नाही, पंचायत समिती नाही, काही नाही, विधानसभेची निवडणूक आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगला उमेदवार आपण म्हणायचं नाही, काय राजकारण बिघडलं, सुधरवलं. आता सुधरवलं पाहिजे तर मतदान का उलट करतोस? चांगला माणूस निवडून द्यायचे, कशाला पाहिजे पक्ष? काय पक्षाची गरज नाही. माणूस बघा आणि चांगला माणूस निवडून द्या, राजकारण आपोआप चांगलं होईल, स्वच्छ होईल. आणि स्वच्छ राजकारण आणि चांगलं राजकारण तुम्हाला अपेक्षित असेल आणि पाहिजे असेल, नुसत्या गप्पा मारू नका. चांगल्या माणसाला मतदान करा तरच राजकारण सुधरेल आणि तरच राजकारण या महाराष्ट्राला चांगले दिवस येतील. आणि हे आपल्याला केलं पाहिजे आणि हे करून दाखवायचं. मला खात्री आहे दिवशीकर मंडळी नेहमी चांगल्या विचारांच्या बाजूने राहिलेले आहेत. निश्चितपणानं आपण हे करून दाखवाल एवढीच मला त्या ठिकाणी अपेक्षा आहे की तुम्ही पूर्ण कराल, माझी खात्री आहे. पुन्हा एकदा आपण सर्व या ठिकाणी जमलात आलात, सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.